बघ.
घ्या फोटो आता. टाका अजून, टाका यांना. हा, आता घ्या फोटो.
सचिनच्या अंगावर टाकाय. हा, सगळे
सगळे
मागून उभा राहा तुम्ही. संपली गुलालाच गोणी संपली, मागून उभा राहा.
हात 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 नका मध्ये आणू.
आहे ना गुलाल आहे ना? हा, टाका टाका टाका.
हा, थांबा थांबा थांबा.
अरे टाकू.
या थोडं थोडं पुढे या, चला. मोबाईल मोबाईल माग या. ओके.
हा, उभा राहा.
थांबा थांबा.
एका ठिकाणी नका.
थांबा एक मिनिट.
वाटतं. एस टीत होतं, परिस्थिती नव्हती शिकण्याची, क्लासला पैसेसुद्धा नव्हते द्यायला. मी एक आड आणि एक अक्षरसुद्धा येत नाही, पण मा मुलांनी माझ्या नाव कमवलं तालुक्यात, जिल्ह्यात. आनंद वाटतो. होते, जॉब करीत होते, परिस्थिती नव्हती शिकण्याची, पण माझ्या मुलांनी त्याला शिकवलं. मोठ्या कडीला गेलं, स्वप्न पूर्ण झालं. अजून तयारी चालू आहे, याच्या पुढं पण होय, असं स्वप्नात पण नव्हतं घडण म्हणून. अभ्यास खूप केला, कष्ट घेतलं, हे आनंद झाला, स्वप्न पूर्ण केलं. त्यांच्या मोठ्या भावाने खूप म्हणजे जीवाचं रान केलं, शिकवलं त्याला.
पोपट गर्जे, मी पाटसरा येथील रहिवासी असून तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील दोन हजार अठरापासून स्पर्धा परीक्षेची तयारी स्वरूप वर्धिनी येथे करत होतो. त्या तिथं गेल्यानंतर स्वरूप वर्धिनीचे मोलाचं मार्गदर्शन मिळालं. त्यानंतर आत्ता दोन दोन हजार तेवीसच्या एम पी एस सीमधील महसूल सहाय्यक या पदी माझी आत्ता निवड झालेली आहे. साहजिकच खूप आनंद झाला. बऱ्याच एक्झामने मला थोड्या मार्कांनी हुलकावून देत होतं. कुठंतरी मी इथं स्वल्पविराम दिला असं समजतो. अजूनही परीक्षा देईल, अजून माझे निकाल बाकी आहेत, तर हाच प्रवास माझा असाच चालू राहील. साहजिकच वडिलांनी केलेले कष्टाचं कुठंतरी चीज झालं मी असं समजतो आणि.